भारतामध्ये आपण ज्या जातीत जन्मलो, ज्या धर्मात जन्मलो त्याचा जय म्हणण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे. जय मीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, जय भीम म्हणू शकतात, पण भारतामध्ये ओवेसीने आज तुम्ही बघितलं असेल हे म्हणत असताना त्यांनी त्याच्याबरोबर जय फिलिस्तीन म्हणलेलं आहे. जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? खऱ्या अर्थानं ही पाकिस्तानी अवलादी या पद्धतीनं भारतामध्ये एक त्यांचे अनुयायी तयार करून या देशाला कीड लावण्याचं काम ओवेसी करत आहेत.
धिक्कार असो, धिक्कार असो, ओवेसीचा धिक्कार असो. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
या Solapur शहरामधून MIM पार्टीला हद्दपार केल्याशिवाय शिवसेना कदापि गप बसणार नाही.
नालायक ओवेसीचं करायचं काय? संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी.
या देशाचं सर्वोच्च मंदिर म्हणून या भारताची संसद आहे आणि या संसदेमध्ये आज देशातले सर्व खासदार शपथ घेत असताना प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचा असेल, आपल्या आपल्या सगळ्या गोष्टींचा जयघोष केला आणि हे करत असताना हैदराबादचा MIMचा खासदार ओवेसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतात राहून ओवेसी सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन करत आलेला आहे. भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओवेसी करत आहे. मी या देशद्रोहाचा गुन्हा ओवेसीवर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओवेसीला जागेवर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीची हिंमत पुन्हा भारतात कोण करणार नाही आणि ही खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओवेसीनी गद्दारी आहे असं मी समजतो. संपूर्ण शिवसेनेची अशी भूमिका आहे. भारतामध्ये आपण ज्या जातीत जन्मलो, ज्या धर्मात जन्मलो त्याचा जय म्हणण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे. जय मीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, जय भीम म्हणू शकतात, पण भारतामध्ये ओवेसीने आज तुम्ही बघितलं असेल हे म्हणत असताना त्यांनी त्याच्याबरोबर जय फिलिस्तीन म्हणलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं ही पाकिस्तानी अवलादी या पद्धतीनं भारतामध्ये एक त्यांचे अनुयायी तयार करून या देशाला कीड लावण्याचं काम ओवेसी करत आहेत. मी ओवेसीचा तर जाहीर निषेध करतो, पण ओवेसीचं समर्थन करणाऱ्या MIM पार्टीचा सुद्धा जाहीर धिक्कार करून या Solapur शहरामधून MIM पार्टीला हद्दपार केल्याशिवाय शिवसेना कदापि गप बसणार नाही. ओवेसीचा एकही पिलावळ, एकही नगरसेवक असेल, एकही आमदार या सोलापुरामध्ये निवडून येणार नाही, ही मी आज तुम्हाला जाहीर सांगतो. भारतामध्ये राहून ओवेसीनं कित्येक वेळा त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानाचं समर्थन केलेलं आहे. फिलिस्तीनींचं आज त्यांनी जाहीर संसदेमध्ये जय म्हणून खऱ्या अर्थाने या संविधानाचा अपमान केलेला आहे. कारण तुम्ही जय भीम म्हणणं हे बरोबर आहे, जय भीम म्हणू शकतात, जय हिंद म्हणू शकतात, पण जय फिलिस्तीनी म्हणून या देशामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम असा जातीवादी ओवेसी करत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही.
नाही, फलस्तीन त्याला आपण विरोध.
माझं शत्रुत्व नाही, पण भारताच्या मुख्य संविधानामध्ये आपण शपथ घेत असताना हे संसदेचा अपमान आहे असं मी म्हणतो. त्यांना जर हे सगळं तरी राजकीय भाषणाच्या वजावर केलं असतं तर त्या गोष्टीला काय महत्त्व नव्हतं, पण आज शपथ घेत असताना हे सगळं करणं म्हणजे भारतामध्ये वेगळ्या पद्धतीचा पायंडा पाडण्याचं काम आणि एक वेगळ्या पद्धतीनं या देशाला तोडण्याचं काम हे करत आहेत असं माझं म्हणणं आहे. मी इंग्लंडचंही समर्थन करणार नाही, अमेरिकेचंही समर्थन करणार नाही. या भारताच्या संविधानामध्ये, या हिंदुस्थानामध्ये जे काय म्हणायचं ते फक्त जय भारत म्हणावं लागेल, जय हिंद म्हणावं लागेल. या पलीकड या पाकिस्तानी पिलावळांना आम्ही भारतामध्ये कोणतीही दुसरी गोष्ट देऊ देणार नाही.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.